Udgir तालुक्यात अतिवृष्टीचे जास्त नुकसान, मदत मात्र कमी, हा अन्याय कशासाठी? स्वप्नील अण्णा जाधव. संपूर्ण महाराष्ट्रात अतिवृष्टीने हाहाकार माजवला असताना Udgir तालुक्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. विशेष करून धडकनाड, बोरगाव या गावातील शेतीसहित पिके वाहून गेली. घराघरात पाणी शिरले. अन्नधान्याची मोठ्या प्रमाणात नासाडी झाली. शेतकरी अक्षरशः नागवला गेला. शेतातली मातीसुद्धा वाहून जाऊन खडक उरला. तीच अवस्था शेजारच्या जळकोट तालुक्यातली आहे. मात्र या दोन्ही तालुक्यांना शासनाच्या वतीने अतिवृष्टी नुकसान म्हणून दिली जाणारी मदत अत्यंत तोडकी आहे. रडक्याचे डोळे पुसल्यागत ही मदत असून शेतकऱ्यांना भरीव मदत द्या, अशी आग्रही मागणी युवा नेते स्वप्नील अण्णा जाधव यांनी केली. महाराष्ट्रासह लातूर जिल्ह्यामध्ये ऑगस्ट महिन्यात अतिवृष्टी व पुरामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असताना संपूर्ण जिल्ह्यासाठी 244 कोटी 35 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. यामध्ये Udgir तालुक्यातील 52,783 शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या मोबदल्यात शासनाकडून फक्त 30 कोटी 69 लाख इतकीच मदत मिळणार आहे. ही मदत अत्यंत कमी असून शेतकऱ्यांना जगणे मुश्किल होणार आहे. शेतातील पिके पूर्णपणे नष्ट झाली आहेत. शेतकऱ्यांची पिकच नाही तर स्वप्नसुद्धा उद्ध्वस्त झाली आहेत. अशा परिस्थितीत शासनाकडून भरीव मदतीची अपेक्षा होती. किमान शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या प्रमाणात तरी मदत अपेक्षित होती. मात्र सापत्न भावाची वागणूक देत लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यामध्ये 46,183 शेतकऱ्यांचे नुकसान झाले. त्यांच्यासाठी 31 करोड 75 लाख एवढी मदत आहे. अर्थात ही मदत देखील कमी आहे, मात्र Udgirच्या मानाने ती रक्कम जास्त आहे. ज्या तालुक्यात शेतकऱ्यांच्या नुकसानीची संख्या कमी आहे त्या तालुक्यात जास्त निधी आणि Udgirसाठी मात्र कमी निधी, हा अन्याय कशासाठी, असाही प्रश्न स्वप्नील अण्णा जाधव यांनी उपस्थित केला. तसेच मुख्यमंत्री महोदय देखील Udgir तालुक्याला उपेक्षित ठेवून पाहणी दौऱ्याच्या निमित्ताने फक्त भाजपच्या आमदारांच्या मतदारसंघात जात आहेत, मात्र मित्रपक्षाच्या आमदारांना का उपेक्षित ठेवले गेले आहे, असाही प्रश्न स्वप्नील अण्णा जाधव यांनी उपस्थित केला. शासनाच्या वतीने दुसरा टप्पा येणार असल्याचे सांगितले जात आहे. मात्र या टप्प्यात ज्या तालुक्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, ज्या तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाऊस होऊन नुकसान झालं त्या तालुक्याला उपेक्षित ठेवले जाऊ नये, अशी विनंतीही स्वप्नील अण्णा जाधव यांनी शासनाला पाठवलेल्या निवेदनात नमूद केली आहे. सध्या शेतकऱ्यांच्या संदर्भात अस्मानी आणि सुलतानी दुहेरी संकटांनी शेतकरी ग्रस्त आहे. त्यांची स्वप्न धुळीला मिळताना पाहून अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्येचा प्रयत्नसुद्धा केलेला आहे. अशा विदारक परिस्थितीमध्ये कोणत्याही मोठ्या राजकीय नेत्यांनी या गोष्टीचे गांभीर्य विचारात घेऊन त्यांचे अश्रू पुसण्यासाठी मदतीचा हातही दिला नाही, असा आरोप स्वप्नील अण्णा जाधव यांनी केला. आज जरी अन्याय झाला असला तरी किमान दुसऱ्या टप्प्यात Udgir जळकोटला प्राधान्य द्यावं. जळकोट तालुक्यातील तर केवळ 13 कोटी 26 लाख रुपये मदत जाहीर झाली आहे. ही अत्यंत कमी मदत आहे. त्यामुळे ही खंत स्वप्नील अण्णा जाधव यांनी व्यक्त केली. निवडणुकीच्या पूर्वसंध्येला बेंबीच्या देठापासून ओरडून ओरडून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा अशा घोषणा करणाऱ्या सत्ताधारी पक्षातील नेत्यांनी सत्तेवर येताच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला ठेंगा दाखवलाय आणि कर्जमाफी करणे शक्य नाही, शेतकऱ्यांनी कर्जाचे पैसे तात्काळ जमा करावे असा संदेश दिला होता. अशा पद्धतीच्या दुतोंडी सरकारबद्दल स्वप्नील अण्णा जाधव यांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आणि शेतकऱ्यांना न्याय नाही मिळाल्यास नाईलाज म्हणून आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल असाही इशारा दिला.
राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी नागनाथ ससाणे, उदगीर, लातूर.